पालकमंत्र्यांची खेळी आहे का नाही मला या संबंधी काही बोलायचं नाही, पण खेळी जी करायची असते ती जनता करत असते आणि ती जनता निवडणुकीत दाखवते.
तर बंडूकाकामुळे आपल्याला काय फार नुकसान होणार का?
मी सांगितलं, माझा एकही मताला फरक पडत नाही, उलट जो होईल तो मला फायदाच होईल. मला त्यांच्या उमेदवारीचा आनंद आहे, माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
का अद्वय हिरेशी आज मुलाखत घेतली आम्ही. त्यांनी प्रश्न विचारले की काका पण उमेदवारीची तयारी झालेली आहे. त्यांना असं स्पष्ट म्हणलं की काका कधी उमेदवारी करते तर मला फायदा होणार.
चांगली गोष्ट आहे. ज्याच्या त्याच्या मतांचं राजकारण आहे, त्यांनी जास्त समाजकार्य केलेले असतील त्यांनी त्याचं चिंतन करावं. जो तो उमेदवार ज्याच्या त्याच्या बाजूने त्याचे त्याचे गणित असतात, त्यांचं गणित त्यांना माहिती, आमच्या सगळ्या नेत्यांचं गणित आम्हाला माहिती.
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
Unique Academy computer and coaching classes, जहां नर्सरी और जूनियर सीनियर केजी क्लासेस से लेकर ग्यारहवीं और बारहवीं जमातों के लिए कोचिंग क्लासेस जारी हैं. यूनिक एकेडमी में ऑडियो और वीडियो स्क्रीन का इंतजाम भी किया गया है. पांचवी, छठी, सातवीं और आठवीं जमात की स्पेशल क्लासेस भी जारी हैं. उर्दू, इंग्लिश, मराठी और मैथ्स की बेसिक क्लासेस भी जारी हैं. लड़कियों के लिए बिल्कुल सेपरेट क्लासरूम. यूनिक एकेडमी में अपने बच्चों का एडमिशन करवाएं. हमारा पता याद रखिए, शहीद अब्दुल हमीद कुसुम्बा रोड, निहाल नगर पुलिस स्टेशन के सामने, मालेगांव.
निर्धार जरी आज जो मेळावा झाला, जे गेल्या पाच वर्षापासून पंधरा वीस वर्षापासून तालुक्यामध्ये जे जनतेच्या हिताचे सार्वजनिक, सामाजिक आणि जनतेच्या हितासाठी जे कामं केले जातात त्या कामांची दखल घेत जनतेमध्ये खूप मोठा उत्साह होता. काकांनी निवडणूक लढली पाहिजे, आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. तर आजच्या ह्या निर्धार मेळाव्यामध्ये हा एक गोष्ट निश्चित झाली की बारा बलुतेदारच्या मंचवर जेवढे काही नेते मंडळी होती, सगळ्या पक्षाची, सगळ्या जाती धर्माची, त्या सगळ्यांच्या वतीने उमेदवारी करायला मी तयार आहे, माझी सगळी तयारी आहे, हे निर्धार आणि हे मी या ठिकाणी ठेवलं. येणाऱ्या काळामध्ये जबाबदार जी मंडळी आहे ती मंडळी सगळा डिसिजन घेईल. असा कुठलाही पक्ष निश्चित नाही, कुठलीही भूमिका निश्चित नाही. फक्त वी आर रेडी, आपण रेडी आहोत, आपण कॅपेबल आहोत हे या ठिकाणी सिद्ध केलं. आता बघू वरचे उभा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या गटाच्या वतीने किती दखल घेतली जाते, कशी दखल घेतली जाते.
याला काही मी खूप गांभीर्याने घेत नाही.
उबाठामध्ये ते होते असं मला काही वाटत नाही आणि उबाठामध्ये ते असते तर सन्मान्य उद्धव साहेब ज्या वेळेला मालेगावला आले होते, राऊत साहेब दोन तीनदा मालेगावला आले होते, त्यापैकी एकही कार्यक्रमात ते हजर नव्हते. बरं, माझ्या कार्यक्रमात त्यांना हजर राहायचं नव्हतं तर किमान उद्धव साहेबांना ते शासकीय विश्रामगृहात तरी भेटू शकले असते, पण त्या ठिकाणी त्यांनी उद्धव साहेबांची भेट घेतली नाही आणि त्यामुळे भुसे साहेबांनी पक्ष सोडल्याच्यापासनं ते कधीही उबाठामध्ये दिसलेले नाहीत. आजही त्यांचे जे बॅनर दिसत आहे त्याच्यावरती दिघे साहेबांचा फोटो आहे आणि जो उबाठाच्या प्रोटोकॉलमध्ये नाही आहे, त्यामुळे निश्चितपणाने ते आमच्या पक्षात होते असं मी समजत नाही आणि त्यांच्या उमेदवारीने काही विशेष आम्हाला फरक पडणार आहे असं मला काही फारसं वाटत नाही. जो उद्धव साहेबांवर प्रेम करणारा, शिवसेनेवर प्रेम करणारा मतदार आहे आणि तो हिरे परिवारावर प्रेम करणारा मतदार आहे, तो आमचा निश्चित मतदार आहे. त्यामुळे जे काही विभाजन व्हायचं आहे ते इतर ठिकाणी होऊ शकतं, पण आमच्या मतामध्ये काही त्याच्यात विभाजन होणार नाही आणि त्यामुळे त्यांच्या उमेदवारी मी काही खूप गांभीर्याने घेत नाही.
म्हटलं भविष्यात जर उबाठा गटाकडून आपल्याला उभं राहण्याची संधी नाही मिळाली, पण अ, जनतेच्या मागणीच्या याच्याने तुम्ही उभे राहणार का?
हा सगळा निर्णय सुनील आबा गायकवाड, निखिल पवार, सगळी जेवढी ही मंडळी आहेत, ही सगळी गुलाब पगारे, सगळे ही मंडळी तो निर्णय घेतील. त्यांनी ज्या पद्धतीने निर्णय घेतला तो निर्णय मला मान्य राहील. मी निवडणुकीचा उमेदवार म्हणून तयार आहे हे मात्र आज निर्धारित झालं.
दिल्लीला राऊत साहेबांची भेट भेट घेतली आणि तेव्हापासून ते, आणि आत्ताही आम्ही त्यांना जेव्हा विचारलं तर म्हणे मी शिवसेनामध्ये आहे, फक्त सक्रिय नव्हतो, पण आता मी सक्रिय झालेलो होतो, असं त्यांचं म्हणणं आहे की ते स्वतःला शिवसैनिक किंवा उबाठामध्ये असल्याचं सांगतात आहे.
उबाठामध्ये असल्याचं जर ते सांगत असतील तर शिवसेना हा पक्ष शिस्तीने चालणारा पक्ष आहे. या ठिकाणी पक्षप्रमुखाचा आदेश हा अंतिम असतो आणि पक्षप्रमुखाने जर मला लढण्याचा आदेश दिला असेल तर पक्षप्रमुखाचा आदेश मान्य करून त्यांनी माझं काम करायला हवं होतं. त्यांची जर बंडखोरीची भूमिका आहे याचा अर्थ त्यांना उद्धव साहेबांच्या नेतृत्वाला ते आव्हान देत आहेत, राऊत साहेबांच्या नेतृत्वाला ते आव्हान देत आहेत, शिवसेनेला ते आव्हान देत आहेत आणि अशा आव्हानांना शिवसेना भीक घालत नाही.
याची अहवाल तुम्ही काय वरती पाठवणार काही नेत्यांना?
अहवालवरती पाठवण्याची आवश्यकता नाहीये. त्यांच्याकडे कुठलीही पक्षाची जबाबदारी नाहीये. त्यांच्यावर जर जबाबदारी असती तर योग्य रीतीने आम्ही कारवाई केली असती, पण त्यांच्यावर जबाबदारीच नाहीये, त्यामुळे त्यांच्या कारवाई काय करायची.
त्यांच्या बॅनरवर आता जे आम्ही बॅनर पाहिले त्याच्यावर भाजपचे नेत्यांचे फोटो आहे, वंचितचे फोटो आहे, त्याच्यानंतर इतर प्रहार जनशक्ती बच्चू कडू यांचे लोकांचे फोटो आहेत. तर एकूणच ते पूर्ण ताकदीनिशी लढण्याची तयारीत आहे आणि कदाचित बच्चू कडू यांच्या पक्षाच्या वतीने त्यांची लढण्याची शक्यता नाकारत.
आपण बघतो आता ही तिसरी आघाडी जी उभी राहिलेली आहे ही सगळी भाजप पुरस्कृत आहे. यात सगळी माणसं जी आहेत ती भाजपचीच आहेत, ती भाजपची बी टीम आहे आणि त्यामुळे भाजपच्या नेत्यांची सुद्धा त्यांनी जर बॅनरवर फोटो टाकले असतील तर खरं तर भाजपने त्यांच्यावर कारवाई केली असती, पण ती होणार नाही, कारण भाजपचीच ही पुरस्कृत बी टीम आहे. संबंध महाराष्ट्राभर तिसरी आघाडी उभी करून विरोधी मताचं मताचं विभाजन करण्याचं काम हे भाजपच्या माध्यमातून चाललेलं आहे आणि ते यशस्वी होणार नाही. महाराष्ट्रातली जनता तितकी हुशार आहे, तितकी स योग्यरीत्या मतदान करणार आहे, त्यामुळे याच्याने महाराष्ट्रात फरक पडणार नाही.
भविष्यात हे उबाठाचे तुम्ही दोन मातब्बर नेते एकाच मंचावर दिसणार का?
पक्षश्रेष्ठींवर आहे ते,
आता तुम्ही जरी स्पष्ट सांगितलं, पण आ- जे अं, त्यांचे उपनेते आहेत ते तसं म्हणत नाही ना.
तो त्यांचा मोठेपणा आहे, ते मोठ्या पदावर आहेत, मोठा हुद्दा आहे त्यांच्याकडे, त्यांचा आत्मविश्वास जास्त आहे. ज्या पक्षातनं तिकीट वाटलं जाईल त्या वाटणाऱ्यांवर पण त्यांच्यापेक्षा जास्त त्यांचा अधिकार आहे असं त्यांच्या बोलण्यातनं दर्शवतं.
समजा त्यांना जर तिकीट दिलं तर
चांगली गोष्ट आहे, अभिनंदन आहे त्यांचं.
तुमचं काय आहे?
आमचं हे सगळे मंचवरचे सगळे नेते जे ठरवतील ती भूमिका आमची राहील. मी या एक ठिकाणी एकच सांगेन, एकाने पक्ष आणि धनुष्य पळवला, एकाने मुलगा आणि मशाल पळवली, पण मी मात्र बाबा बाळासाहेबांचे जे सामाजिक कार्याचे विचार आहेत त्या विचारांची ठाम आहेत आणि त्या विचारांना अधीन राहून कामकाज केलेलं आहे. त्याच्यामुळे हा सगळ्या एवढ्या जनतेचा भरभरून आणि उत्स्फूर्त आशीर्वाद आहे.
का काय?
तो वरिष्ठांचा निर्णय आहे, मला त्यांच्या निर्णयाचा आदर राहील, त्यामध्ये कुठलीही काही तफावत नाही, काही नाही. मी मागेही बोललेलो होतो आणि येणाऱ्या काळामध्ये जे निर्णय घेतील तो निर्णय. आणि ही आमची सगळी बारा बलुतेदारची जी टीम आहे, जे सगळे नेते मंडळी आज सगळ्या पक्षांचे जोडे काढून माझ्यासाठी या ठिकाणी आलेले होते, ती सगळी मंडळी आणि हा जनतेने जवळपास सहा सात हजार लोक होते, सात आठ हजार ग्राउंडमध्ये बसलेले, बाहेर पण त्यांनी एकमुखाने वर हात ठेवून आणि विश्वास दर्शवलेला आहे. त्यांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता त्यांना आणि मंचवरील जे नेते मंडळी होते त्यांना विश्वासात घेऊन पुढची भूमिका राहील.
तुमची आणि सुनील आबांची मैत्री ही सर्व अ, सर्व दूरपर्यंत आहे आणि ते एक महायुतीचे एक अ, घटक आहेत आणि ते आज आपल्या सोबत आहेत, तर काय सांगाल?
महायुतीचे घटक जरी असतील तर आपण साध्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. ज्यावेळेला एकत्रित कुटुंब असतं त्या एकत्रित कुटुंबामध्ये एखाद्यावर अन्याय होतो तर तो त्याची चूल वेगळी मांडतो, बिराड वेगळं घेतो. तशा पद्धतीने आता त्यांचं त्यांच्या काही जबाबदाऱ्या, काही ते जबाबदार नेते आहेत, मी त्याविषयी काही बोलणं हे काही योग्य उचित होणार नाही. हे त्यांचा विषय तेच त्यांच्या मुलाखतीतनं देतील.